हा जो पूल आहे तो निघोटवाडीच्या हद्दीत येतो आणि निघोटवाडीच्या हद्दीत येणारा पूल, त्यावर होणारं हे अतिक्रमण, पुलाची लेंथ कमी करून पुलावरती हे अतिक्रमण सुरू आहे. त्यानंतर निघोटवाडीचे सरपंच जे आहेत नवनाथ निघोट यांच्याशी देखील फोनवरून आपण संपर्क साधला. त्यांनी देखील हे सांगितलं की हद्द निश्चित झालेली नसताना देखील यांनी अतिक्रमण हे चालू ठेवले, परंतु निघोटवाडी ग्रामपंचायतीने नोटीस बजावून सुद्धा हे अतिक्रमण चालूच आहे, म्हणजे काम थांबवलेलं नाहीये. थोडक्यात प्रशासनाला झुडगारून हे अतिक्रमण चालूच राहणार आहे आपण असं म्हणूया. म्हणजे प्रशासनाला देखील केराची टोपली दाखवली आणि अतिक्रमण चालू ठेवलंय. तर या संदर्भात तहसीलदार असतील, प्रांत असतील, कलेक्टर असतील यांना माझा सगळ्यांना एक प्रश्न आहे की जर तुमच्या नोटीसेला हे उत्तर असेल तर तुम्ही पुढे काय करणार?
स्वप्न तुमचं आणि ते साकारणार आम्ही. आता आपल्या राजगुरुनगर शहरात सर्व सोयींयुक्त राजगुरुनगरच्या वाडा रोडला बँक, शाळा, कॉलेज आणि सर्व सरकारी कार्यालयांच्या अगदी हाकेच्या अंतरावर एक आणि दोन बीएचके फ्लॅट्स उपलब्ध, तेही तुम्हाला हव्या असणाऱ्या किमतीत. आमचा पत्ता शिवरत्न रेसिडेन्सी, समतानगर, वाडा रोड, राजगुरुनगर. संपर्क नऊ आठ पाच शून्य एक शून्य दोन एक पाच पाच. एकदा या तर खरं तुमचं स्वप्नातलं घर.
थांब थांब, वरती घ्यायला नको जरा.
खेड तालुक्यातील गेल्या चार पिढ्यांहून अधिक चालत आलेली सर्वात जुनी पेढी, विश्वासीच परंपरा, सोने, चांदी, हिरे, मोती, दागिने, नवग्रह खडे मिळण्याचे एकमेव ठिकाण वाबगावकर लक्ष्मी ज्वेलर्स. प्रोप्रा परेश माऊलीशेठ वाबगावकर, बाजारपेठ वेशी शेजारी, राजगुरुनगर. नऊ आठ पाच शून्य नऊ एक नऊ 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 नऊ.